नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याचशा दिवसांनंतर या चॅनलवरती पैऱ्याविषयक व्हिडिओ बनवत आहोत आणि हे पैरे 80 ते 90% खरे आहेत आणि हे मैदान होत आहे मुळशी केसरी म्हणून 1 जानेवारी 2025 रोजी हे मैदान होत आहे हुकुम आग्रेवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे. तर मित्रांनो, या मैदानावर सर्व मोठी बक्षिसे आहेत. याबद्दल म्हणजेच बक्षिसांची रक्कम किती असणार आहे आणि अंदाजित पैरे हे कोणते असू शकतात याविषयक आपण पुढे पाहणार आहोत. तर सुरुवातीला पाहूया, हे मैदान 1 जानेवारी 2025 रोजी हुकुम आग्रेवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे होत आहे आणि या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी 2.5 लाख रुपयाचे बक्षीस आहे. द्वितीय क्रमांकासाठी 2,01,000चे आहे. तिसऱ्या क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे 1,71,000. चौथ्या क्रमांकासाठी 1,51,000. पाचव्या क्रमांकासाठी 1,31,000. सहाव्यासाठी 1,21,000. सातव्यासाठी 1,11,000, तर आठव्यासाठी 1,00,100. अशा प्रकारे सर्व मोठी बक्षिसे आहेत. एकूणच 1 ते 8 क्रमांकासाठी 1 लाखाचे प्रत्येक बक्षीस आहेच. बरोबर या मैदानावर प्रवेश फी असणार आहे 2500 रुपये, म्हणजेच 2500 रुपये एवढी फक्त प्रवेश फी आहे. परंतु प्रथम क्रमांकासाठी 2,51,000चे बक्षीस एवढे मोठे आहे आणि हे मोठ्या रकमेचे मैदान असल्यामुळे सर्व टॉपचे बैल येथे आपणास पाहावयास मिळणार आहेत. तर आता पाहूया अंदाजित पैरे मुळशी केसरी या मैदानावर कोणकोणते असू शकतात. सुरुवातीला पैरा आहे तो म्हणजेच बुलढाणा एक्सप्रेस बब्या व स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा यांचा पैरा या मुळशी केसरी मैदानावर होण्याची शक्यता आहे. कारण हे दोनही बैल मोठ्या मैदानावर धावत असताना नक्कीच नंबरमध्ये राहत असतात आणि या मैदानावर त्यांचा पैरा सध्या तरी सांगण्यात येत आहे. त्यानंतर पुढील पैरा आहे पिस्टनचा.
पिस्टन 2211 आणि दोरली मुंबईचा हरण्या यांचा पैरा असण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे काही लोकांचा अंदाज आहे की हरण्या व भुंगा हे पळण्याची शक्यता आहे. प्रत्यक्षात पाहूया या मुळशी केसरी मैदानावर हरण्या आणि पिस्टन हे पळण्याची चर्चा ही जास्त आहे, तर हेच आपणास पाहावयास मिळतील असे वाटते. त्यानंतर पुढील पायरा असणार आहे कॉकटेलचा. कॉकटेल आणि घरणिकीचा राजा यांचा पायरा सध्या तरी या मुळशी केसरी या मैदानावर सांगण्यात येत आहे. मागील वर्षी पुसेगाव हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी घरणिकीचा राजा आता या मुळशी केसरी मैदानावर कॉकटेलबरोबर धावण्याची शक्यता सांगण्यात येत आहे. तर काही शर्यतप्रेमींचे म्हणणे आहे की घरणिकीचा राजा व पिस्टन हे पळू शकतात. तर नंतरचा पुढील पायरा आहे तो म्हणजे संभाजीनगरचा अर्जुन व संभाजीनगरचा लखन. लखन व अर्जुन हे या मुळशी केसरी या मैदानावर धावण्याची शक्यता सांगण्यात येत आहे आणि अर्जुन आणि लखन हे असले तर 100% एक नंबर किंवा 2 नंबरमध्ये राहू शकतात. यानंतर पुढील पायरा आणि अतिशय महत्त्वाचा पायरा तो म्हणजे बकासूरचा. बकासूर व घोटकरांचा सर्जा हा या मुळशी केसरी मैदानावर धावण्याची शक्यता आहे. तर बकासूरच्या बाबतीत दुसऱ्या काही शर्यतप्रेमींचे म्हणणे असे सुद्धा आहे की बकासूर व मानघरचा वादळ यांचा पायरा या मुळशी केसरी मैदानावर होणार आहे. तर यानंतर पुढे आपण पाहूया मथुरविषयक. मथुरचा पायरा हा मुळशी केसरी मैदानावर शिरसवडीची रायफल याचा असणार अशी चर्चा आहे. तर दुसरीकडे मथुरबाबत सांगण्यात येत आहे की मथुर मुळशी केसरी या मैदानावर धावणार नाही, कारण मथुर हा कोकणामध्ये मुंबईला गेलेला आहे अशी चर्चा आहे. त्यानंतर पुढील पायरा आहे तो म्हणजे हरण्या 301. हरण्या 301 व पाखऱ्या 2121 यांचा पायरा या मुळशी केसरी मैदानावर असणार अशी चर्चा सध्या तरी आहे.
नंतरचा पुढील पैरा असणार आहे तो म्हणजे सातारा एक्सप्रेस बलमा. सातारा एक्सप्रेस बलमा व लाडू यांचा पैरा या मैदानावर सांगण्यात येत आहे. बलमा व लाडू मागील मैदानांवर नक्कीच नंबरमध्ये राहिलेले होते, म्हणून त्यांचा पैरा या मैदानावर असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यानंतर पुढील पैरा असणार आहे तो म्हणजेच महिब्याचा. महिब्या रुस्तम ये हिंद महिब्या, महिब्या व ओगलेवाडीकरांचा तेजाभाई यांचा पैरा या मुळशी केसरी मैदानावर होणार अशी चर्चा आहे. तर पाहूया या मैदानावर महिब्या आणि तेजा यांचा पैरा जर 100% असला तर हे सुद्धा नक्कीच नंबरमध्ये राहू शकतात. तर दुसरीकडे काही शर्यतप्रेमींचे म्हणणे असे आहे की हरण्या व भुंगा यांचासुद्धा पैरा हा होऊ शकतो आणि गर्णिकीचा राजा आणि पिस्टन यांचासुद्धा होण्याची शक्यता आहे. तर काहींच्या मते रायफल म्हणजेच रायफल आणि शेवाळे आबांचा बावऱ्या, शिरसवडीची रायफल आणि शेवाळे आबांचा बावऱ्या यांचासुद्धा पैरा होण्याची शक्यता सांगण्यात येत आहे. तर अजून काही शर्यतप्रेमींचे म्हणणे आहे की बकासूर व मानघरकरांची वादळ या मैदानावर धावण्याची शक्यता आहे. तर पाहूया बकासूर व घोटचा सर्जा धावत आहे की बकासूर आणि वादळ धावत आहे, हे आपल्या लक्षात येणारच आहे. तर मित्रांनो, हे एकूणच मोठे मैदान होते, म्हणजे मोठे मैदान असणार आहे, कारण आताच पुसेगावचे मैदान झालेले आहे आणि त्यानंतर हे मोठ्या बक्षिसांचे मैदान वर्षाच्या सुरुवातीला होत आहे. म्हणजे येथे सर्व टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळणार आहेत. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.